आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण शहरामध्ये सर्व दूर खड्ड्याचं साम्राज्य पसरलंय. रस्ता कमी, खड्डा जास्त अशा परिस्थितीमुळे सामान्य माणसाला प्रचंड मानसिक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. तसेच वाहतूक कोंडीमुळे आणि जीवघेणा खड्ड्यामुळे अनेकांना आपले प्राण गमवावे लागलेत. तरी प्रशासन मुर्दाड आहे. त्यामुळे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी माननीय श्री सचिन पोटे, जिल्हाध्यक्ष KDDCC आणि जगजीत सिंग माटा, जिल्हाध्यक्ष KDDYCC यांच्या नेतृत्वात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी कांचनताई कुलकर्णी, जिल्हा अध्यक्ष महिला काँग्रेस KDDCC, Rakesh Mutha, Munna Tiwari, Lalchand Tiwari, Arun Wayle, Vaishali Wagh, Lata Jadhav, Shekhar Pote, Amit Mhatre, Varsha Rasal, Bhushan Bendre, Rohit Kadam, block अध्यक्ष प्रवीण साळवे इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
22 कोटीचं टेंडर महानगरपालिकाने खड्डे बुजवण्यासाठी इकडे पास केलेला आहे, परंतु त्याचं काय काम झालं नाही. दोन चार एवढे मोठी मोठी खड्डे बुजवण्याची मशीन आणली आहे, दुर्गाडी किल्ल्यावर उभी आहे, पण त्याचं काय काम नाही. नितीन गडकरी साहेब बोलते, मी 10 लाख करोडचे हायवे बनवतो, 15 लाख करोडचे हायवे बनवतो, पण साहेब, हायवेला जाणारे रस्ते तर बनवा. कल्याणला येणारे जाणारे सर्व एंट्री एक्झिट सर्व ब्लॉक आहे. आम्हाला फक्त एवढंच आहे, 3 ते 4 दिवसात खड्डे नाही बुजले तर युथ काँग्रेस आणि पेरेंट बॉडी आमची तीव्र आंदोलन करणार.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.